नमस्कार मित्रांनो, हा बघा आपण केरन टेक्नॉलॉजीवर प्लॉट तयार केलेला आहे पपईचा. बघा, एक मस्त एक नंबर सेटिंग झालेली आहे. छान झाडं दिसायला सुरुवात झालेली आहे. याच्यामध्ये पपई, जाम, सीताफळ, सीताफळाचे खूप मोठाले झाड होते, आपण हे झाडं काढून टाकलेले आहे. म्हणजे त्याची बुडापासून छाटणी केली होती. बघा खोड आपण बघू शकतो आपलं सीताफळाचं एवढे पूर्ण छाटणी केली होती, कारण की त्याची हाईट खूप झाली होती. त्याच्यावर 2 वर्ष लगातार माल काढला आपण या झाडावर, नंतर छाटणी करून टाकलेली आहे. हे सर्व शेत पूर्ण 3 एकर केरन टेक्नॉलॉजीवर आहे. 3 वर्ष झाले या शेताला कंपल्सरी केरण टेक्नॉलॉजी. आपण बघू शकतो इथं जमीन बघू आपण कशी झाली जमीन. या, जमीन बघू शकतो आपण, अशा प्रकारे जमीन आहे इथं.